नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच माजी नगरसेवक कृष्णभाऊ बनकर यांचा वाढदिवस सिनेभोजनाचा आनंद घेत नागरिकांनी लुटला.
आमचे मित्र आणि आंबेडकरी चळवळीतील एक धुरंधर नेतृत्व, एक धोरणी नेतृत्व, ज्यांनी समाजाला सातत्यानं एकत्र ठेवण्यासाठी विविध उपक्रम घेतले, अशा आमच्या मित्राचा आज वाढदिवस आहे. सगळ्या वसाहतीच्या वतीनं हा वाढदिवस उत्साहानं साजरा केला जातो. लोक एक आठवडाभर विविध कार्यक्रम आयोजित करतात, स्पोर्ट्स घेतात, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घेतात आणि एक आठवड्याचा हा कार्यक्रम साजरा होतो. या दिवशी शौर्य दिन आहे. तो शौर्य दिन लागूनही हा आनंद इथं आणखी वाढत जातो. सातत्यानं मागच्या 25 वर्षापासून हा उपक्रम इथं साजरा केला जातो. मी आमच्या सर्वांच्या वतीनं मित्राला शुभेच्छा देतो आणि त्यांचं हे लोकजीवन, समाजजीवन असंच कायम उत्तरोत्तर प्रगल्भ होत जावो, मोठं होत जावो, अशा त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
ओके.
नातेवाईक कृष्णाजी बनकर साहेब यांचा वाढदिवस आहे. गेली 20-25 वर्षापासून हा नित्यक्रम चालू आहे. त्याचप्रमाणे 14 एप्रिल पण साजरे करतात आणि त्यांच्या या वाढदिवसानिमित्त त्यांना अवचरमन परिवार आणि औरंगाबाद शहरातील मित्रमंडळाच्या वतीने शुभेच्छा देतो.
मी काँग्रेस पक्षाचा जिल्हा अध्यक्ष अनुसूचित जाती विभागाचा. आमचे मित्र कृष्णभाऊ बनकर जे आहे, तर जवळपास 25-30 वर्षापासून आम्ही सोबत आहे बनकर भाऊ आम्ही. तर मी अतिशय स्ट्रगलमधून आमच्या कृष्णा भाऊनी हे जे आहे एवढा मित्रपरिवार हा कमवलेला आहे किंवा त्यांच्या आयुष्यावर आम्ही लहानपणापासून पाहतो त्यांचं स्ट्रगल कसं पद्धतीने केलं आणि ते करत असताना त्यांनी महानगरपालिकेमध्ये कामगार लोकांना कसा न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. तिथे नगरसेवक असताना एवढ्या लोकांच्या प्रेमामुळं अपक्ष म्हणून ते नगरसेवक होऊन आले. सगळ्यात जास्त निधी या भागात त्यांनी खेचून आणला व इथं विकास काम या वंचित राहिलेल्या विभागात त्यांनी विकास काम घडवून आणलेलं आहे. कोरोनामध्ये पण बघितलं, सगळ्या लोकांना बोलायला तयार नव्हते, पण आमच्या भाऊनी या भागामध्ये धान्य वाटप करणे, असे विविध समाजोपयोगी वस्तू, लोकांना लागणाऱ्या वस्तू देणे, अशी खूप सारी मदत ते प्रत्येक वेळेस करतात. आणि कुठलाही जसं भीमा कोरेगाव असो, 14 एप्रिल असो किंवा आपलं नामविस्तार दिन असो, असे सामाजिक कुठलाही उपक्रम जर असले तर ते मोठ्या प्रमाणे ते साजरा करतात. आणि बाबासाहेबाचं काम हे खूप मोठ्या हिरिरीने ते पुढे नेतात, त्या अशा मित्राला त्यांच्या वाढदिवसासमोर मी माझ्या परिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो व भावी आयुष्य त्यांच्या सुख समृद्धी लावो हीच भगवान बुद्धाच्या चरणी प्रार्थना.
1 जानेवारी हा दिवस शौर्य दिन म्हणून आपण या ठिकाणी साजरा करत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना भीमा कोरेगाव या ठिकाणी जे आपल्या 500 महारांनी जो इतिहास घडवला तो इतिहास जगविख्यात इतिहास घडवला. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1 जानेवारीला न चुकता त्या युद्धभूमीला जाऊन जयभीम करायचे, त्या ठिकाणी सॅल्यूट करायचे की महार समाजामध्ये हे जे मावळे होते त्यांनी एवढं मोठं पेशवाईचं युद्ध जिंकलं व समाजाला एक वेगळी दिशा दाखवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून आज शौर्य दिनानिमित्त मी सर्व जनतेस मी माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे, माझ्या मित्रमंडळीतर्फे, मी ज्या संघटनेत काम करतो आंबेडकर फोर्स या संघटनेतर्फे, बहुजन शक्ती कामगार संघटनेतर्फे मी आज शौर्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो व थांबतो. मी कृष्णा बनकर, माजी नगरसेवक.